पण मी जे तुम्हाला सांगणार ते तुम्हाला गुगलमध्ये किंवा AI मध्ये मिळणार नाही, ते मी तुम्हाला सांगतो. इथे तशा फार कथा सांगितल्या जातात की मार्लेश्वरला यायच्या आधी असं म्हणायचं की जी मकर संक्रांतीमध्ये जत्रा भरते त्यावेळेला एक हप्ता अगोदर आहे ना कोणी नॉनव्हेज किंवा परत ड्रिंक वगैरे हे काही करायचं नसतं. ज्या मनातल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी आहे ना इथे येऊन नवस बोलतात. तर अशी जी खूप प्राचीन स्टोरी आहे. हा जो संदर्भ आहे ना हा गुगलमध्ये किंवा AI मध्ये वगैरे भेटत नाही. तर एका स्त्री भाविकाने ना इच्छा सांगितली की मला मूल होऊ दे आणि तिची ती इच्छा पूर्ण सुद्धा झाली एका वर्षातच. नवसाप्रमाणे ती मुलाला घेऊन आहे ना दर्शनाला आली आणि नवस फेडायला सुद्धा ती आली. पण नवस असा होता की जर मूल झालं ना तर स्वतःच्या अंगावर जे दूध आहे ना ते नागाला ती पाजेल, असा तो नवस होता. पण प्रत्यक्षात जेव्हा नवस फेडायची वेळ आली ना तेव्हा ती स्त्री घाबरली आणि मागे हटली. आणि असं म्हटलं जातं की मग त्याने तिकडे तो जो आपण ज्याला देव म्हणतो की त्याने दंश केला आणि ते दोघं पण तिथे हे झाले. तर ह्या कथा आहेत ॲक्च्युली आणि ह्या दंतकथा आहेत, याला कुठलाच तसा आधार नाहीये असं. पण मला असं वाटतं की ना त्यावेळेस ना व्हॉट्सअप नसताना सुद्धा ते इतक्या प्रसिद्ध आणि आजच्या भाषेत व्हायरल झाल्या, जास्तीत जास्त शेअर सुद्धा झाल्या.